हाय, नमस्कार. Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे विंधनची जत्रा. आता आम्ही तिथेच चालले आहे जत्रेमध्ये. तर चला बघूया आपण. हाय, तर आम्ही आता पोचलो विंधनच्या जत्रेमध्ये. तर आता आम्ही घेतो आता देवीचं दर्शन. दर्शन घेऊन झालाय. आता आम्ही चालले जत्रेमध्ये फिरायला. रिद्धीच्या पप्पाचे फ्रेंड भेटलेत. बघा, लोक चक्री खेळतात पैशांवर.
आलाय. बाजारात याच वस्तूची किंमत साठ ते सत्तर रुपये, परंतु आमच्या लक्ष्मी सेलमध्ये फक्त चाळीस रुपये.
जम्पिंग जपान. आता बघा, दीदी भेटली. सनले दिव्या, हाय कर. ए हर्षू, हर्षूला काहीतरी घ्यायचं आहे. पप्पाच्या सोबत आहे. बघा, मस्त जत्रा भरलेली आहे. आता जाते मुलं रेद्दूला, सईला आकाशपाल आकाशपालना नाही, पोट आली आणि जम्पिंग जपान. तर आता बसवते त्यांना. आरतीताई आणि भाऊ भेटलेत. आयु दादा, ए आयुष, हाय. आयु दादा, किती दिवसातून भेटलास. ग्राउंड वर जायचं गेलेला तेवढाच. तर आता पाणीपुरी घेतो आम्ही आता. बघा, पाणीपुरी घेतली आता. रिद्धी, सई आणि आरू आता आकाश पाळण्यात बसलीत. बघा, फर्स्ट टाइमच सई बसली. बघू घाबरते का.
दोन दे रे.
अरे कधी वीत होते, मजा आली म्हणा.
सई, अरे तुला कसा वाटला?
मस्त, जबरदस्त.
सईची फ्रेंड भेटली आता. रिद्धू आता चुकली होती, आता भेटली. रिधी, चुकलेली तू, चुकलेलीस जत्रेमध्ये, चुकलेलीस का? आता रिद्धी चालली होडीमध्ये बसायला. बहुतेक मी पण बसले तर बसेल. ब्रेक डान्स बघा, मस्त या वर्षी जत्रा भरली. फर्स्ट टाइम एवढी भरली जत्रा. परी, <laughs> होडीमध्ये बसलीस का? होय, होडीमध्ये बसलीस का? नाही बसली. परी घाबरली म्हणून आता बसत नाही. तीन तिकीट घेतलीत, आता बसतो आम्ही होडीमध्ये. बघू कसं आता वाटतंय. सई, सई इकडे, सई, रिद्धू इकडे.
मोबाईल परत खतम. काय हा
स्टार्ट झाले आता, बघू आता कसं वाटतंय. उभी नाही राहायचं हा सोनू.
नको, मस्त वाटला होडीमध्ये, पण आता थोडे थोडा घाबरलो आणि मोबाईल ठेवायची माझी घाई झाली. वरती गेला का काय नसं वाटत, पण खाली येताना भीती वाटायची म्हणून मोबाईलच पटकन ठेवला खाली. अरे ती इकडची आहे. मध्ये आताच बसून झालाय, उतरले आता. आता शोरमा आता शोरमा खाण्यासाठी आले. रिद्धीला आणि सईला शोरमा खायचा होता.
आता आम्ही विंधणच्या जत्रेमधून आलेलो आहोत. तर तुम्हाला कशी वाटली जत्रा ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. जेवायला या.